नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. गजराज सोशल फाउंडेशन आणि मित्रपरिवार तसेच राधाकृष्ण माध्यमिक विद्यालय कात्रज यांच्या संयुक्त विद्यमान वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. झाडे लावा झाडे जगवा या घोषणेचा केवळ तोंडापुरताच वापर होताना दिसत असून प्रत्यक्षात कृती मात्र दिसत नाही, असा विचार गजराज सोशल फाउंडेशनचे संस्थापक महेश धूत यांनी मांडला. आपण मात्र झाडे लावा झाडे जगवा ही कृती आचरणात आणून दाखवण्याच्या उद्देशानं आज गजराज फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला. कात्रज येथील डोंगर माथ्यावर वनविभागामध्ये विविध वृक्ष, बी बियाणे आणि रोपांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी नानासाहेब धर्माधिकारी वन उद्यान कोंढवा बुद्रुक येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. यावेळी पुणे महानगरपालिकेचे अधिकारी, गजराज सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी महेश धूत, प्रसाद बांदल, विजय कबीर, अमोल गायकवाड, सार्थक धूत, प्रशांत चव्हाण आणि मित्रपरिवार, राधाकृष्ण माध्यमिक विद्यालय कात्रज येथील मुख्याध्यापक Dhamal sir, Gabhale sir, Dagdu sir, Yadav sir, Shaikh sir, सर्व विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.